पिंपरीजवळ ऑटो चालकाने दुचाकी स्वारास उडविले दुचाकी स्वाराचा पाय तुटला उदगीर तालुक्यातील पिंपरीजवळ ऑटो चालकाने दुचाकी स्वाराला उडवल्याची घटना अकरा मार्च रोजी रात्री अकरा वाजेच्या सुमारास घडली आहे या अपघातात दुचाकी स्वाराचा पाय तुटला असून एक जण गंभीर झाला आहे सूत्रांनी दिलेली माहिती अशी की पिंपरीजवळ उदगीर जळकोट रोडवर एम एच चोवीस ए टी तेरा पंचावन्न या क्रमांकाच्या ऑटो चालकाने दुचाकी स्वाराला जोराची धडक दिली यात दुचाकी स्वाराचा पाय तुटला असून एक जण गंभीर जखमी झाला आहे या घटनेची माहिती ग्रामीण पोलिसांना देण्यात आली आहे घटनास्थळी ग्रामीण पोलिसांनी भेट देऊन दोघा जखमींना उदगीर येथील सामान्य रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले या अपघातात कैलास विकास बोगवारे वय पस्तीस वर्ष राहणार शिरढोन तालुका कंधार जिल्हा नांदेड प्रदीप दिलीप साबळे वय एकोणतीस वर्ष राहणार नावंदी तालुका उदगीर हे दोघे जखमी झाले असून जखमींवर रुग्णालयात उपचार सुरू असल्याची माहिती बारा मार्च रोजी बुधवारी सकाळी अकरा वाजता सूत्रांनी दिली आहे we